नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने शेतकऱ्यांसाठी डिजिटल क्रांती करणारा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. डिजिटल 7/12, 8 आणि फेरफार उतारे कायदेशीरदृष्ट्या वैध ठरवण्याचा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. या निर्णयामुळे डिजिटल सातबाराला अधिकृत मान्यता प्राप्त झालेली आहे. फक्त 15 रुपयांमध्ये अधिकृत सातबारा उतारा उपलब्ध होईल. तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी यांच्या सही व स्टॅम्पची गरज लागणार नाही. डिजिटल स्वाक्षरी, QR code आणि 16 अंकी पडताळणी क्रमांक असलेले सातबारा, 8 व फेरफार उतारे हे सर्व सरकारी, निमसरकारी, बँकिंग व न्यायालयीन कामांसाठी पूर्णपणे वैध ठरवण्यात येतील. हा निर्णय शेतकरी, जमीनधारक आणि सामान्य नागरिकांसाठी सुविधा, पारदर्शकता आणि वेगवान सेवा यांचा नवा अध्याय लिहिणारा ठरणार आहे. हा डिजिटल सातबारा व 8 सर्वसामान्य शेतकरी हे महाराष्ट्र सरकारच्या पोर्टलवर अधिकृत सत्यापित डिजिटल सातबारा डाउनलोड करू शकतात. यासाठी अधिकृत वेबसाईट digitalsatbara.mahabhumi.gov.in ही आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर आपण भूमी अभिलेखच्या मुख्य पोर्टलवर जातात. त्यानंतर आपल्याला तुमचा नोंदणीकृत वापरकर्ता ID आणि पासवर्ड वापरून किंवा तुमचा मोबाईल नंबरसह OTP log in करून आपण यामध्ये लॉग इन होऊ शकतात. त्यानंतर विशिष्ट जमिनीची नोंद शोधण्यासाठी आपला जिल्हा, तालुका, गाव आणि सर्वे नंबर किंवा गट क्रमांक निवडावा लागेल. त्यानंतर अधिकृत दस्तऐवजासाठी प्रत्येक डाउनलोडसाठी 15 रुपये शुल्क आकारण्यात येईल. हे सदरील 15 रुपये शुल्क पेमेंट केल्यानंतर आपला डिजिटल स्वाक्षरी केलेला सातबारा अर्ज PDF स्वरूपात डाउनलोड करता येईल. अशा प्रकारे डिजिटल सातबारा 8 आपण डाउनलोड करू शकतात.